Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मी खूप छान अशी खुसखुशीत बर्फीचा प्रकार घेऊन आलेले आहे. वडीचा प्रकार, तुम्ही बर्फी वडी ह्याला काही बोलवू शकतात, अगदी मिठाई पण बोलू शकतात. आता बघा सणासुदीचे दिवस चालू झालेले आहेत. आता श्रावण आहे, नंतर रक्षाबंधन, 15 ऑगस्ट, गणपती, तेव्हा आपण बाहेरून आणतो मिठाई, ती कधी कधी भेसळयुक्त मिठाई असते, तर आपण घरातच छान असं करू शकतो. तर आज बघा मस्तपैकी मी ही रव्याची बर्फी केलेली आहे, पण ही खाल्ल्यावर अशी वाटत पण नाही की ही रव्याची बर्फी आहे म्हणून. आणि बघा एवढी खुसखुशीत होते ना ही, अगदी खोबऱ्याच्या वडीसारखी होते, एकदम खुसखुशीत होते रव्याची बर्फी. खूप साधी सोपी पद्धत आहे म्हणून आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर छान अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर चला पटकन त्यासाठी सुरुवात करूया. तर इथे बघा मी सर्वात पहिला ज्या ताटामध्ये आपण वडी थापणार आहोत ना ते मी ताट घेतलेलं आहे. तुम्ही कशामध्येही वडी थापू शकता. तर आता ह्याला बघा मी तूप लावून घेते आहे. तुमच्याकडे केक टेन वगैरे असेल, केकचं भांडं वगैरे चौकोनी आकाराचं वगैरे, तर तुम्ही त्याच्यामध्ये पण वड्या थापू शकता. तर बघा आता तूप लावून घेतलेलं आहे. आपण हे ताट बाजूला ठेवूया. सगळ्यात पहिला गॅसवर कढई घेतलेली आहे. कढईमध्ये बघा वितळलेलं तूप घेतलेलं आहे. पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे बेसन तुपामध्ये आपल्याला 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. 2 चमचे बेसन, आणि बेसन तूप चांगलं गरम झाल्यानंतरच टाकायचं आहे, म्हणजे बेसन भाजायला वेळ नाही लागत. अगदी 2 ते 3 मिनटामध्ये बेसन छान असं भाजलं जातं. बेसन बघा आपण तुपामध्ये छान असं 2 ते 3 मिनटंच भाजून घेणार आहोत. बेसन बघा छान असं भाजलं गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बघा या वाटीने मी घेतले आहे रवा. बारीक रवा घरामध्ये नसेल तर जाडा रवा असेल ना तर त्याला थोडं मिक्सरमध्ये फिरवून घ्या, छान असा बारीक रवा तयार होतो. आणि आता बेसन आणि रवा छान आपल्याला बदामी रंग येईपर्यंत मस्त असं खमंग खरपूस रवा भाजून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये थोडी तुम्ही तुपाची क्वांटिटी वाढवली तरी पण चालेल. मी आता ह्याच्यामध्ये पाव वाटी वितळलेलं तूप घेतलेलं आहे. घट्ट तूप घ्यायचं नाही, नाहीतर त्याच्यामध्ये क्वांटिटी खूप जास्त होते तुपाची. आणि हे भाजताना, रवा भाजताना ना मंद आचेवरच भाजायचं आहे. बारीक असल्यामुळे मंद आचेवर लवकर तो रवा भाजला जातो आणि छान त्याला असा बदामी रंग येतो.
रवा भाजायला पण अगदी 4 ते 5 मिनटं लागतात मंद आचेवर आणि छान तो असा खरपूस खमंग भाजला जातो. आणि ही बर्फी खूप मस्त आहे, तुम्ही एकदा केली ना की परत परत करून खाल. आता बघा रवा छान भाजला गेलेला आहे. ह्याच्यामध्ये मी 2 चमचे फक्त डेसिकेट कोकोनट घेतलेला आहे, कोकोनटची पावडर 2च चमचे घेतलेला आहे. ह्याचं जेव्हा आपण ही वडी खातो ना तेव्हा दातामध्ये मस्त असा क्रंचीपणा येतो खाताना, म्हणून हे मी ॲड केलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करा. ते पण बघा छान असं भाजून घेतलेलं आहे. रवा मस्त बदामी कलरमध्ये भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त 4 चमचे बघा मी मोजूनच टाकते आहे, 4 चमचे आपल्याला दूध घ्यायचं आहे. नाहीतर तुमच्याकडे दुधावरची साई असेल ना तुम्ही ती पण ह्याच्यामध्ये टाकू शकता. दूध 4 चमचे दूध टाकलं ना आपण ह्याच्यामध्ये की बघा रवा छान असा फुलतो, फुलून येतो. दूध टाकल्यानंतर पण मस्त असं छान एकसारखं असं हलवत राहायचं आहे. आता बघा दूध पण छान रव्यामध्ये मिक्स झालेला आहे, रवा पण छान असा फुललेला आहे, फुलून आलेला आहे. तर आता ही कढई आपण बाजूला ठेवूया. गॅस बंद केलेला आहे बघा. गॅस बंद करून मी अजून त्याला 1 मिनटं छान असं त्याला मिक्स करून घेते आहे बघा. आता कढई आपण काढून ठेवूया, दुसऱ्या गॅसवर ठेवूया. आणि आता ह्या गॅसवर मी एक भांडं घेते आणि या भांड्यामध्ये आता 1 वाटी साखर घेते आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे ना तीच वाटी आहे. त्याच्यामध्ये बघा अर्धी वाटी आपण पाणी घेतलेलं आहे. आता आपण इथे 1 तारी पाक करून घेणार आहोत. तुम्ही या पद्धतीची कधी वडी केली नसेल ना तर तुम्ही नक्की करून बघा. बर्फी रव्याची खूप भारी होते आणि तुम्हाला असं कळणार पण नाही कोणाला दिली की खायला वगैरे. ते बोलतील की मिल्क पावडरचीच आहे, एवढी भारी होते ही बर्फी. साखर विरघळली आहे. साखरेच्या पाकामध्ये बघा मी केशरचे दाणे आहेत, ते मी केशरचे धागे घेतलेले आहेत ह्याच्यामध्ये, त्याच्याने सुंदर रंग येतो आणि छान त्याचा फ्लेवर पण येतो.
मी बघ आता चेक करून बघते आहे. पाक फक्त अजून थोडासा चिकट झालेला आहे, एक तार येत नाही आहे. आपल्याला थोडीशी एक तार यायला पाहिजे. अजून त्याला आपण 1 ते 2 मिनटं छान असं उकळून घेऊया. आता बघा परत 1 मिनिटांनी चेक करते आहे. पाक तयार झाला आहे असं वाटतंय. आपण आता परत एकदा चेक करूया. बघा चमच्यामधला शेवटचा ड्रॉप छान असा पडला आणि एक तार आली ना की समजायचं मस्त असं पाक तयार झालेला आहे. आणि बोटावर पण मी घेतलं बघा, छान अशी त्याला एक तार आलेली आहे. तर आता मी लगेचच गॅस बंद करते आणि परत या इकडच्या गॅसवर आपण कढई ठेवूया. पाकाचं टोप मी खाली उतरवते आणि परत इकडे कढई ठेवते आहे. आता या बर्फीच्या मिश्रणामध्ये आपण जो पाक तयार केला आहे ना तो आपण सर्व कढईमध्ये घ्यायचा आहे. हे बघा सर्व पाक मी कढईमध्ये घेते आहे बर्फीच्या मिश्रणामध्ये. बघा सर्व पाक मी घेतलेला आहे आणि छान आता मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतर मग गॅस चालू करायचा आहे, कारण रवा असल्यामुळे कढई गरम झाली की लगेचच ते घट्ट व्हायला सुरुवात होते. तर आता बघा छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस पण चालू केलेला आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. आणि आता हे जेवढं पातळ दिसतंय ना ते लगेचच 2 मिनिटांमध्ये छान असं घट्टसर होतं. रवा आहे, रवा पूर्ण पाकाला असं शोषून घेतो मस्तपैकी. एक तारी पाकच तयार करायचा, मग त्याच्याने वडी खूप छान खुसखुशीत तयार होते. जर तुम्ही पाक त्याच्यापेक्षा जास्त जर तयार केला ना तर वडी कडक होते एकदम, अशी खुसखुशीत होत नाही. पण ही रव्याची वडी तुम्ही तर कधी केली नसेल ना बर्फी, तर तुम्ही नक्की करून बघा, खूप छान आहे, एकदम मस्त होते. रक्षाबंधनला वगैरे आपण बाहेरून मिठाई आणतो, ती आणण्यापेक्षा आपण घरच्या घरीच करून खाल्ली तर किती मस्त आहे ना, हेल्दी अँड चांगलं असं. तर बघा आता थोडंसं हे घट्टसर झालेलं आहे. मिश्रण बघा कढईला सोडतं आहे, व्यवस्थित असं मिश्रण तयार झालेलं आहे. बघा पूर्णपणे कढईला ते सोडतं आहे.
खूप कमी वेळामध्ये ही बर्फी तयार होते, काहीच हिला वेळ नाही लागत. फक्त आपला पाक चांगला तयार झालेला पाहिजे एक तारीचा. आता मिश्रण बघा पूर्ण पहिल्यापेक्षा थोडं घट्टसर झालेलं आहे, पूर्ण असं कढईला सोडतं आहे. आपलं मिश्रण ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि ज्या आपण आता ताटाला बघा प्लेटला तूप लावून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये मी हे सर्व मिश्रण काढून घेते. आणि आता हे पटकन बघा कढईमध्ये काहीच चिटकलेलं नाही आहे, सर्व मिश्रण कसं निघालेलं आहे छान असं. आता हे मिश्रण असं ताटले बघा मी असे गोल फिरवते, तसंच ते आपण फिरवून घेऊया. नाहीतर तुम्ही असं चमच्याच्या साहाय्याने वगैरे पटापट आहे बघा ते लगेचच सुकायला ते सुकतं, सेट व्हायला जाते लगेचच बर्फी. मिश्रण एकदम मस्त झालेलं आहे बर्फीचं. बघा मस्त असं पूर्ण ताटभर आपण पसरवून घेतलेलं आहे. रव्याची बर्फी अजून छान दिसण्यासाठी त्याच्यावर बघा जे तुमच्याकडे ड्रायफ्रूट असतील ना ते तुम्ही ह्याच्यावर वरून असे छान असं थोडे थोडे सजावट करा, खूप छान दिसते. ड्रायफ्रूट्स नाही लावले तरी पण चालतील, असं प्लेन तुम्ही ही वडी तरी पण खूप छान दिसते आणि चवीला तर अप्रतिम लागते. असं वाटतं की आपण मिल्क पावडरचं जसं काहीतरी खातो आहे, एकदम असं मिल्की बारसारखी लागते ही मिठाई. तर बघा असं छान असं मस्त सजवून घेतलेलं आहे. थोडं हिला मी फॅनखाली कोमट होऊन दिलेली, थोडीशी थंड करून घेतलेली. अजून पण ही गरम आहे, फक्त थोडीशी थंड करून घेतलेली आहे, कारण पूर्ण गार झाल्यानंतर आपण जर त्या वड्या काढायला गेलो ना, कापायला गेलो ना तर त्या कापल्या नाही जात. तर आता बघा लगेचच हे छान असे ह्याचे वड्या आपण करून घेऊया. आणि वड्यांचं पण तुम्हाला कोणता आकार पाहिजे त्या प्रकारे तुम्ही आकार तुम्ही सुरीच्या साहाय्याने देऊ शकता. बघा किती छान अशा कापल्या जातात आहेत. आणि हे तुम्ही आता या श्रावणामध्ये किंवा रक्षाबंधनला वगैरे नक्की तुम्ही करून बघा, खूप मस्त बर्फी आहे रव्याची.
आता बघा मी पूर्णपणे ही थंड करून घेतली, फॅनखाली ठेवलेली. घरच्यांना घाई लागली आहे, म्हणजे ते कधी वडी काढते आणि कधी आपण खातो असं झालेलं आहे. बघा मस्त वडी झालेली आहे बघा, खुसखुशीत एकदम झालेली आहे. ही वडी तुम्ही अशी कराल ना तर ती लगेचच संपते, अजिबात ही राहत नाही वडी. बघा या रक्षाबंधनला किंवा आता श्रावणामध्ये मस्त असं घरच्या घरीच तुम्ही बर्फी तयार करून बघा रव्याची मस्त अशी. मी आता भरपूर अशा रेसिपी तुमच्यावर शेअर करणार आहेत स्वीटच्या, छान छान अशा रेसिपी आपण बघणार आहोत. तर ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा आणि सांगा कशी वाटली ती. आणि रेसिपी करून बघा, कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. खूप छान रेसिपी आहे, एकदम साधी सोपी आहे. आणि वड्या बघा किती मस्त निघतात आहे, खाली अजिबात चिटकलेल्या नाही आहे कारण आपण तूप लावल्यामुळे. आणि आता बघा मी छान असं सजवलेलं आहे, तर त्या किती सुंदर दिसत आहे. आणि असंच घरी कोणी आलं सणासुदीच्या दिवशी आपण असंच मस्त छान छान रेसिपी करून समोर ठेवल्या तर काय म्हणजे कौतुक केलंच जातं. वड्या खूप मस्त झालेल्या आहेत, खूप खुसखुशीत झालेल्या आहेत. तर तुम्ही पण करून बघा. आणि नवीन आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, रेसिपीला लाईक करा आणि ही रेसिपी नक्की तुम्ही आठवणीने करून बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.